नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian Agriculture Tour या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जसे की तुम्ही पाहत आहात, कापूसला आता पंचवीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि कपाशीच्या मध्ये बेडवर हिट हिटवीड मॅक्स फवारणीची वेळ झालेली आहे. पण मित्रांनो, तण खूप कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपण हिटवीड मॅक्स न मारता आपण मजूर लावून शेताची निंदणी करून घेत आहोत. जसं की एस आर टीमध्ये आपण म्हणतो की याला निंदणी करायची आवश्यकता नाही, पण मित्रांनो हे पहिलं वर्ष आहे आणि हिटवीड मॅक्स हे जे एक लिटर तणनाशक आहे तर ते दुकानदाराने मला साधारण बत्तीसशे रुपये लिटर या प्रमाणात त्यांनी सांगितलं. मग त्याच्यामुळे मित्रांनो ती त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये आपली शेताची निंदणी होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे आपण ते औषध काही घेतलं नाही, त्यामुळे आपण याच्यामध्ये मजूरच टाकून घेतलं, कारण की हे दीड दोन हजारामध्ये आमचं जे आठ एकर शेत आहे हे पूर्ण निंदणी होऊन जाईल. आणि आपण हा जो दोन बेडचा मधला जो पट्टा आहे, गॅप आहे, त्या ठिकाणी आपण ग्लायसेलची फवारणी करून ते कंट्रोल करून घेणार आहे. त्याच्यामुळे बेडवर जे कुठे कुठे तण उगवलं आहे त्याचीच आपण निंदणी मजुरांकडून करून घेत आहोत. तर मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला गरजेनुसार घ्याव्या लागतात. येणाऱ्या टाईमनुसार हे बेड व्यवस्थित सेट झाले की तणांचं पण नियंत्रण आपोआप व्हायला लागेल, कारण की आपण ग्लायसेल वगैरे लगातार तणांची तणनाशकांची फवारणी केल्यामुळे आपला तणांचाही नायनाट आपोआप होईल आणि खूप कमी तण याच्या पुढे उगवणार आहे. तर हे पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे आपण हे करून घेत आहोत, एवढं वाढलेलं नसल्यामुळे. आता बघा, हे मधल्या सरीतलं आपण मुद्दाम सोडायला लावलेलं आहे, हे तणनाशकाने कव्हर होऊन जाईल. बाकी बेड बेड आपण पूर्ण त्याची निंदणी करून घेत आहोत. मित्रांनो, अतिशय सुंदर वाढ आहे कापूसची, इथं पाहू शकता. बघा, गेल्या मागे या कम चार पाऊस झालेले आहेत जबरदस्त. आणि अजून बघा खाली यामध्ये एकदम स दोन सरींमध्ये जे बघता तुम्ही इथं ओलसरपणा खूप आहे आणि बेड बघू शकता अतिशय वापसा स्थितीमध्ये आहे. इथं पाहू शकतात कुठं बी कोरला तर वापसा स्थितीमध्ये आहे, त्यामुळे कापूसची वाढ ही अतिशय चांगली आहे. मित्रांनो, जसं की म्हणतात की याच्यामध्ये मशागत करायची गरज नसते, पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, याच्यामध्ये एक मशागत करावी लागू शकते, ती म्हणजे मित्रांनो माती लावण्याची. समजा जुलै ऑगस्ट जुलैमध्ये आणि कधीकधी ऑगस्टमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, तर त्यावेळेस मित्रांनो जर शक्य असेल तुमच्याकडे घरची बैलजोडी असेल तर तुम्ही औच्या सहाय्याने इथं दोघी साईडला जी मधली माती आहे जी बेडवरून खाली वाहून आलेली असते तिची भर नक्की लावून घ्या. बस मित्रांनो, तेवढंच एक मशागतचं याच्यामध्ये काम आहे. ते नाही बी केलं तरी चालेल, कारण की बेड तुमचा सेट झालेला असतोच. पण ते जर तुम्ही लगेलग बेड रिपेअर करत राहिले तर मित्रांनो बेड अतिशय व्यवस्थित स्थितीमध्ये राहतील आणि नंतर शेतामध्ये ट्रॅक्टर टाकायची तुम्हाला गरज राहणार नाही मित्रांनो नंतर.
तर हा फायदा आहे मित्रांनो की याच्यामध्ये माती लावण्याची तेवढी एक मेहनत आहे आणि त्याला काही जास्त वेळ पण नाही आहे, कारण की मध्ये माती ऑलरेडी भुसभुशीत झालेली असते, तर बैलांना पण खूप काही मोठं कष्ट त्याच्यात पडत नाही. आणि दरवेळेस तुम्ही दोघी साईडने मातीची भर लावल्यामुळे तुमचे बेड अतिशय सुस्थितीमध्ये राहतात, कायम मेंटेन राहतात आणि पाण्याचा निचरा बी सहज होतो आणि जमिनीत पाणी मुरण्याचं प्रमाण पण वाढतं आणि त्याच्यामुळे तणांचा बी नायनाट आपोआप होतो, खूप तण आपोआप कमी होतं मित्रांनो. तर srt चा आपला हा असा अनुभव आहे मित्रांनो, जे आहे तुम्हाला मी सांगत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक व्हिडिओ बनवू आपण, त्यात अजून माहिती देण्याचा प्रयत्न करू. जेव्हा आता जुलै जून महिना संपण्यात आलेला आहे, तर पुढे जुलै महिन्यात अजून तण उगवेल त्यावेळेस आपण हिटवीड मॅक्सचा वापर करणार आहोत आपण. तर मित्रांनो, अश आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.